जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत असताना शिष्य लक्षण हा समास सुरू केला. समर्थ आपल्याला प्रत्यक्ष शिष्य लक्षणं सांगण्याच्या आधी सद्गुरू आणि सत्शिष्य संबंधही सांगत आहेत. कालच आपण पाहिलं की किती गुण एकत्रितपणे शिष्यापाशी असले तर शिष्य भवसागरातून पार होतो, किंवा समर्थांच्या भाषेत ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे. समर्थ म्हणतायत हे जर गुण शिष्याजवळ नसतील तर मात्र तिथं पाषांड संचरतो, म्हणजे पाखंड माजतो. ते पुढं म्हणतात येथे शब्द नाही शिष्यासी, हे अवघे सद्गुरुपासी, सद्गुरु पालटी अवगुणासी नाना यत्ने करुनी. जर या गोष्टी एकत्रितपणे शिष्याकडून घडल्या नाहीत, कोणकोणत्या सर्व आठवायच्या, साधन, अभ्यास किंवा सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचार, सत्कर्म, सद्वासना, सदुपासना, सत्कर्म, सत्क्रिया किंवा स्वधर्म, सत्संग, नित्यनेम वगैरे वगैरे, हे सगळं घडलं नाही आणि पाखंड जर माजला गेला तर त्याची जबाबदारी सद्गुरूंवर येते. कारण शिष्य दोषी नसतो, कारण शिष्य मुळातच अहंकारी आहे, देहबुद्धीमध्ये आहे. समर्थांना असं सांगायचं आहे की शिष्य जर अवगुणी असेल तर सद्गुरू नाना प्रयत्नांनी त्याच्यामध्ये बदल घडवून आणतात. पण यापुढे समर्थ जे सांगत आहेत तेही महत्त्वाचं आहे. सद्गुरूचेनी असत्शिष्य पालटे, परंतु सत्शिष्ये असद्गुरू न पालटे, काजे थोरपण तुटे म्हणोनिया. या कारणे सद्गुरू पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे, नाहीतरी होईजे पाषांडावर पडे. समर्थ म्हणतायत शिष्यातील अवगुण जावेत म्हणून सद्गुरू प्रयत्न करतात, पण पाखंड जर माजलं तर त्याचा दोष सद्गुरूंकडे येतो. तरीही ते असत शिष्याला पालटण्याचा प्रयत्न करतात, ते पालटू शकतात. पण समर्थ म्हणतायत सद्गुरूच जर खोटा असेल, असद्गुरू असेल तर सत्शिष्याची लक्षणं असूनही साधक किंवा सत्शिष्य अशा असद्गुरूंना पालटू शकत नाही. कारण अशा वेळी त्या सत्शिष्याचं तो ढोंगी सद्गुरू काही ऐकत नाही, कारण त्याच्याजवळ अभिमान असतो म्हणून. आता ही गोष्ट आपण सूक्ष्मपणे जरा समजून घेऊया. कारण समर्थ म्हणतायत या कारणे सद्गुरू पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे. म्हणजे सन्मार्ग नक्की कोणता आहे की जो सद्गुरूंमुळेच प्राप्त होतो हे समजून घेणं आवश्यक आहे.
पाषांड किंवा पाखंड म्हणजे काय? आपल्याला अनुभव नाही तरीही आपल्याला अनुभव आहे असं वाटणं, हे एक उदाहरण झालं. दुसरं उदाहरण म्हणजे अभिमानामुळं मी साधक आहे, माझी साधना उत्तम आहे, मला अनुभूती आहे अशा प्रकारच्या समजांमध्ये असणं. आणखी एक उदाहरण म्हणजे मला सगळं काही कळतं परमार्थातलं असा भाव अंतरामध्ये असणं. या अशा गोष्टी तेव्हा होतात जेव्हा अभिमान टाकण्याचा अभ्यास करण्याऐवजी अभिमानाला धरूनच साधना केली जाते. मी अमुक अमुक वर्ष सद्गुरूंकडे येत आहे, मी तमुक तमुक वर्ष साधना करत आहे, माझं ध्यान कधी चुकलं नाही, माझं नामस्मरण कधी चुकलं नाही, वगैरे वगैरे. मनाच्या पलीकडे सद्गुरुपदिष्ट साधनेनं साधक जात असतो. मनापलीकडील साम्राज्याची आपल्याला जाणीव नाही आहे. मनाच्याच खिडकीतून आपण आजपर्यंत जग पाहत असतो. पण मन जेव्हा शून्य होतं, विचाररहितता जेव्हा प्राप्त होते, त्यावेळी त्या शून्य स्थितीमध्ये आपल्यासमोर अंतर्मनातूनच काय उभं राहील याचा नेम असत नाही. शून्य असा शब्द आहे बरं का तिथे. उन्मन झालेलं नाही आहे, म्हणजे मन मेलेलं नाही आहे, फक्त मन दिसून येत नाही आहे. जंगलामध्ये 5-6 फूट उंच वाढलेलं गवत असतं किंवा गर्द झाडी असते. पट्टेरी वाघ किंवा बिबट्या त्या झाडीमध्ये आणि गवतामध्ये पटकन दिसून येत नाही, पण तो तिथे असतो, घात लावून बसलेला असतो. आपलं हे न दिसणं त्यालाही कळत असतं, म्हणूनच तो तसा घात लावून बसलेला असतो. जो प्राणी बेसावध होऊन चरत राहतो त्याच्यावरती नेमका हल्ला करून त्याची शिकार केली जाते. असंच इथे आहे. आपलं मन दबलेलं असतं, अमन झालेलं असतं, तिथं शून्यावस्था आलेली असते, पण ते मेलेलं असत नाही, दबा धरून असतं. त्यामुळे विचारशून्य अवस्थेमध्ये आतून काही अलौकिक अनुभव येऊ शकतो. तेज दर्शन असेल, प्रकाश दर्शन असेल किंवा संत, सत्पुरुष, ऋषी, मुनी, देवता यांची दर्शने असतील, हे सगळं काही आपल्या मनातून प्रतिबिंबित होतं. आपली बुद्धी त्यावेळी फसली जाते. सद्गुरूंचा उपदेश असतो की भगवंत इंद्रियांच्या पलीकडे आहे, अनुभवांच्या पलीकडे आहे, दृश्यामध्ये भगवंत नाही, सच्चिदानंद असं त्याचं स्वरूप आहे आणि तेच तू आहेस. तुझ्या इतर कोणत्याही जाणीवा तू टाकून दे.
पण हा सद्गुरूंचा उपदेश त्यावेळी मागे ठेवला जातो जाणीवपूर्वक, आणि तोही आपल्या बुद्धीमुळं. आपलं मन विचारशून्य झालेलं आहे, अमन झालेलं आहे, मेलेलं नाही. दबा धरून बसलेलं हे मन आपल्या पुढे वेगवेगळ्या गोष्टी प्रसारित करत आहे. ही गोष्ट बुद्धी दुर्लक्षित करते, कारण अभिमान अजून पूर्णपणे गेलेला असत नाही. जसं पडद्यावरती चित्रपट दिसावा किंवा मोबाईलच्या स्क्रीनवरती दृश्य दिसावं, तसं मनःपटलावरतीच दिव्य दर्शने उभी राहतात. पण दिव्य दर्शने झाली की साधकाला वाटतं मला साध्य झालं, भगवंताचं दर्शन झालं, सगुण साक्षात्कार झाला. हा साक्षात्काराचा, अनुभूतीचा समज कुठून आला? दबा धरून बसलेल्या त्याच मनातून आला ज्या मनानं दिव्य दर्शने प्रसारित केली. समज आपल्याच अशुद्ध बुद्धीमध्ये स्थिर झाला. पाखंड ही गोष्ट अंतरामध्ये कशी असते हे सूक्ष्मतेनं आपण पाहतोय बरं का. समर्थांनी जी यादी दिली की नित्यनेम पाहिजे साधनेमध्ये, सदुपासना पाहिजे, सत्कर्म घडली पाहिजेत, म्हणजे आचाराची शुद्धता, विचारांची शुद्धता, सत्क्रिया पाहिजे, स्वधर्म आचरण पाहिजे, सत्संग पाहिजे. या गोष्टी जर नसतील तर असा पाषांड, असा पाखंड हळूच चोर पावलांना आपल्या आत शिरतो. मांजर पहा, आलेलं कळत नाही, गेलेलं कळत नाही, पावलांचा आवाजच येत नाही. तसं या अभिमानाचं आहे, तसं या पाखंडाचं आहे. समर्थ म्हणतात हे अवघे सद्गुरुपासी, म्हणजे शिष्याची जबाबदारी सद्गुरूंवर असते. त्यामुळं सद्गुरूंना दोष लागतो, कारण त्यांनी शिष्याचा पत्कर घेतलेला असतो. त्यामुळे पहा, समर्थ इथे आपल्याला शिष्याची जबाबदारी सांगतायत की त्यानं या जाणीवेत असलं पाहिजे की आपला पत्कर सद्गुरूंनी घेतलेला आहे, तर आपल्या साधनेमध्ये राहणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्यानं आपल्या आचाराला सांभाळून सद्गुरुपदिष्ट साधनेत नित्यानं, नियमानं निरंतर राहणं आवश्यक आहे. हा जो पाखंड आहे हा आत आल्यानंतर त्याचा परिणाम बाहेर दिसायला लागतो. म्हणजे जर मला वाटलं की मला अनुभूती आहे तर त्याचा परिणाम अर्थातच बाहेर दिसणार. जसं की शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी नंतर कॉलेजमध्ये जातो, कॉलेजनंतर काही परीक्षा उत्तीर्ण होऊन सरकारी उच्चपदस्थ नोकरी लागली तर त्या पदाला मान असतो. व्यक्ती ऑफिसमध्ये आली की आजूबाजूचे उभे राहतात, शिपाई वगैरे सलाम करतात. आता मी साहेब झालो या भूमिकेत तो गेला की साहेबासारखा आपोआप ऑफिसमध्ये वागायला लागतो. तो दीनवाणा कसा वागेल? म्हणजे समज झाला की त्याचा परिणाम वर्तवणुकीत दिसायला लागतो. तसं जर अंतरामध्ये अभिमान शिरला आणि अनुभूतीचा समज झाला तर ते वर्तनात दिसायला लागतं आणि हे पाखंडाचं बाह्य रूप आहे.
अंतरामध्ये तो शिरला आणि बाह्यरूपाने प्रगट झाला, असा हा पाखंड आहे. समर्थ म्हणतायत, म्हणून तुम्हाला सद्गुरूंची आवश्यकता आहे. घोडं पहा, अतिशय ताकद असते पायांमध्ये, पण त्याला मागे लगाम असल्याशिवाय त्याचा वापर करता येत नाही. नुसतंच घोडं एकटं पळत राहिलं तर त्या ऊर्जेचा अपव्यय आहे, नासाडी आहे. सद्गुरू असतील तर शिष्य रस्त्यावरती राहतो. साधना सद्गुरू देतात, सद्गुरू साधना करवूनही घेतात, इंद्रिय दमन शिकवतात, सगळं काही करवून घेतात. शिष्याचं फक्त एकच काम आहे की त्यानं सद्गुरूंना साथ द्यायची आहे. साधनेमध्ये दृश्य समोर उभं राहिलंच, काही दिव्य अनुभूती आलीच तरी ती सद्गुरूंना सांगावी. सद्गुरू आपल्याला आपल्या समजामधून बाहेर काढतात. पण सद्गुरू जर देहात नसतील तर मात्र साधकाची अडचण होते. तो अनुभव कुणाला सांगणार? जर अभिमान घट्ट असेल आणि बुद्धीमध्ये भेद असेल तर हा मलाच आला ना अनुभव, आता मला महाराज दिसले, आता मला भगवंत दिसला, असं त्याला वाटायला लागतं आणि मग पाखंड आतमध्ये घट्ट होत जातं. हे झालं अभिमान असलेल्या साधकाचं लक्षण किंवा उदाहरण. आपण रामकृष्ण परमहंसांचं उदाहरण पाहूया, ज्यांच्याजवळ अभिमान अहंकार तर नावालाही नव्हता, तरीही समोर दृश्य उभं राहिल्यानंतर सद्गुरूंनी ते दृश्य घालवायला सांगितलं. रामकृष्ण परमहंसांना कालीमाता दिसायची, त्यांच्याशी बोलायची. रामकृष्णांना तोतापुरी बाबा गुरुस्थानी होते. एकदा तोतापुरी बाबांकडे रामकृष्ण गेले असताना तोतापुरी बाबा म्हणाले, ध्यान लावून बस, कोण दिसतंय? रामकृष्ण अगदी आनंदानं म्हणाले, कालीमाता दिसतीये. तोतापुरी बाबा म्हणाले, कापून टाक तिला. रामकृष्ण म्हणाले, जमत नाहीये. तोतापुरी बाबा जरा ओरडलेच, जमत कसं नाही, काप तिला. तरीही जमेना म्हटल्यानंतर तोतापुरी बाबांनी एक अणकुचीदार दगड घेतला आणि तो रामकृष्णांच्या भ्रूमध्यस्थानी, म्हणजे ज्याला त्रिकुटस्थान म्हणतात किंवा आज्ञाचक्राची जागा, तिथे जोरात दाबला. इथे पहा म्हणाले आणि तिला मारून टाक. तोतापुरी बाबा रामकृष्णांना दृश्याच्या पलीकडे जायला शिकवत होते. सद्गुरू हे असे असतात आणि हे शिकवतात आणि हे करवून घेतात. पण त्या ठिकाणी रामकृष्णांसारखं समर्पण पाहिजे, शरणागती पाहिजे, प्रामाणिकता पाहिजे, अनन्य पराकोटीची निष्ठा पाहिजे.
भगवंत दिसायला लागल्यानंतर मी जर समजच करून घेतला की मला भगवंत दिसला, तर मग सद्गुरूंचा उपदेश आणि साधना मागेच राहणार. आणि हेच पाखंड समर्थ सांगत आहेत. हा जो शिष्य होतो पाखंडी, हा खऱ्या अर्थानं असत शिष्य आहे. अशा असत शिष्यालाही सद्गुरू सुधारू शकतात असं समर्थ म्हणतायत. त्याचं काम एवढंच आहे, त्यानं सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये प्रामाणिकतेनं राहणं. पण सद्गुरूच जर खोटे असतील आणि तेच काही अशा अलौकिक अनुभवांना महत्त्व देणारे असतील, तर त्या सद्गुरूंपाशी सत्शिष्य जरी एखादा असला तरी त्याचं काम होऊ शकत नाही. जेथे पूर्णत्व नाही तिथून पूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही, इतकी साधी गोष्ट समर्थांना सांगायची आहे. सद्गुरूचेनी असत्शिष्य पालटे, परंतु सत्शिष्ये असद्गुरू न पालटे, काजे थोरपण तुटे म्हणून या. त्याच्या जवळचाच अभिमान गेलेला नाही तर तो दुसऱ्याचा अभिमान काय घालवणार? आणि अभिमान असल्यामुळं तो शिष्याचा ऐकणारही नाही. या कारणे सद्गुरू पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे. हा सन्मार्ग दृश्याच्या पलीकडचा आहे. असं पहा, आपल्याला इष्टस्थळी जायचं असेल तर वाट चुकून चालत नाही. एका गावाला जायचं आहे म्हणून निघाला आणि विरुद्ध दिशेनं दुसऱ्याच गावाला पोचला तर काय उपयोग? जो मुक्काम आहे त्या मुक्कामाच्या वाटेवरती राहणं म्हणजे सन्मार्गावरती राहणं. परमार्थामध्ये मुक्काम आहे आत्मदर्शन किंवा स्वरूप साक्षात्कार. आता आत्मज्ञानापर्यंत जाण्याचा रस्ता जर सोडला तर सन्मार्ग सुटला, आणि हा रस्ता दृश्याच्या पलीकडील आहे. कारण भगवंत म्हणजेच आपलं निखळ स्वरूप हे इंद्रियांच्या पलीकडचं आहे. मग इंद्रियांना येणाऱ्या अनुभूती सन्मार्गावरील कशा असतील? त्यामुळं तो सन्मार्ग नव्हे. जिथे देहाचा विसर आहे आणि मी साधना करतो या भावाचाही विसर आहे, तिथे सन्मार्ग आहे. श्री महाराजांचं अत्यंत साधं पण तितकंच अलौकिक वाक्य, नाम घेता घेता मी नाम घेतो हेही विसरून जावं, असं श्री महाराज म्हणतात. असं नामामध्ये नाम घेणाऱ्याचा विसर पडणं, नामाशी तदाकारता प्राप्त होणं किंवा आत्मानुसंधानाशी तदाकारता प्राप्त होणं हा सन्मार्ग आहे. हा जर प्राप्त झाला नाही तर समर्थ म्हणतात, नाहीतरी होईजे पाषांडावर पडे. मगाशी पाहिलं तसं पाखंड आतमध्ये मग शिरतं. हा रस्ता सुटला की शिरतं, रस्त्यावरती जर राहिलो तर शिरत नाही.
आजही पहा, जंगलांमध्ये एक अनुभव येतो. समजा एकटा दुकटा कोणी जात असेल तर अचानक झाडीतून बिबट्या किंवा वाघ येतो आणि हल्ला करतो. जर पुढे जात राहिलो आपण तर वाघ नाद सोडून देतो आणि पुन्हा जंगलात पळून जातो. पण आपण जर थांबलो तर वाघ आपल्याला जिवंत सोडणार नाही. तसं या अनुभवांचं आहे. अनुभवांना पाठीशी टाकून साधकाला पुढे जावं लागतं. पतंगाचा दोर असतो पहा, तो दोर दोन्हीकडे असतो. आकाशात उंच गेलेल्या पतंगापाशीही असतो आणि ज्यानं मांजा हातात पकडला आहे त्याच्यापाशीही असतो. तो दोर कायम ठेवणं आणि मांजा वळत राहणं आवश्यक आहे. अंबुराव महाराज सुद्धा म्हणायचे की साधकानं दोर वळत राहावा, किती वळून झाला हे पाहू नये. म्हणजे किती माझं साधन झालं, किती अनुभव आले, अनुभव आले की नाही या गोष्टींकडं न पाहता केवळ चालत राहावं, दोर वळत राहावा. असा दोर वळणं म्हणजे सन्मार्ग आहे. सन्मार्गाचा आणखी सूक्ष्मातील अर्थ म्हणजे सुषुम्नेच्या वाटेनं निर्विचारता प्राप्त करून आपल्या मनाचा लय चिदाकाशामध्ये करणं. हा मनाचा लय जेव्हा होतो त्यावेळी वृत्ती शून्यता प्राप्त होते. त्या अवस्थेत राहणं आणि अनुभव आले तरी तिकडे पूर्ण दुर्लक्ष करून पुन्हा शांत राहणं अत्यंत आवश्यक आहे. जसं मगाशी पाहिलं तसं मन अमन झाल्यानंतर कुठल्या प्रकारानं समोर येईल सांगता येत नाही. अप्सराही दिसू शकेल, श्री महाराजही दिसू शकतील किंवा भगवान शंकरही दिसू शकतील. तेज दिसेल किंवा अन्य काहीही दिसेल. असं वाटेल की आपण परग्रहावरती गेलो किंवा या आकाशगंगेतून दुसऱ्या ब्रह्मांडामध्येच गेलो. जे काही वाटेल ते आपल्या मनालाच वाटत आहे आणि त्याचा निर्णय किंवा त्याचा निश्चय आपल्या बुद्धीमध्ये होत आहे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणूनच शिष्य अत्यंत धैर्याचा लागतो, अत्यंत निष्ठेचा लागतो. बरं, ही ध्यानाची अवस्था किंवा खोल नामाची अवस्था कायम म्हणजे 24 तास टिकत नाही. कारण शिष्याला त्याचं कर्तव्यात्मक जीवन असतं, व्यवहार असतो. म्हणजे त्याला त्या ध्यानाच्या किंवा नामाच्या खोल अवस्थेतून बाहेर यावं लागतं आणि अशावेळी त्याला ध्यानात जी स्थिती प्राप्त झाली त्या शांततेत राहण्याचा अभ्यास करावा लागतो आणि म्हणूनच त्याला पदोपदी सद्गुरूंचं मार्गदर्शन लागतं. डोळे मिटले आणि निर्विकल्प समाधीमध्ये निघून गेला, देहाची तमाच राहिली नाही, गेला काय किंवा राहिला काय, अशा साधकाला कोण मार्गदर्शन करणार आणि कसं करणार? पण आपल्या बाबतीत असं असत नाही.
आपल्याला व्यवहार असतो, आपला देह असतो, देहधर्मही असतात. त्यामुळे कितीही उत्तम ध्यानाची बैठक झाली, नामाची बैठक झाली, तरी पुन्हा आपल्या कर्तव्यांमध्ये येऊन आपल्याला आपलं जीवन जगावं लागतं. तिथे उपयोगी पडतं ते नामस्मरण, तिथे उपयोगी पडतं ते आपल्या आत्मस्वरूपाचं अनुसंधान, तिथे उपयोगी पडतो तो आपल्या सद्गुरूंचा उपदेश, त्यांचं मार्गदर्शन. म्हणून समर्थ म्हणतायत, या कारणे सद्गुरू पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे, नाहीतरी होईजे पाषांडावर पडे. येथे सद्गुरूची कारण येर सर्व निःकारण, तथापि सांगो ओळखण सत्शिष्याची. इथे सगळं काही सद्गुरूंमुळेच घडून येतं असं समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं. अहो, मार्ग मला कुठला मिळेल ही जी उत्सुकता आत निर्माण होते ती सद्गुरू कृपेनंच निर्माण होते, श्रवण घडल्यामुळेच निर्माण होते. म्हणजे यालाही सद्गुरूच कारण. उत्सुकता निर्माण झाल्यानंतर विचारणार कोणाला? सद्गुरूंना. त्यामुळे त्यालाही सद्गुरूच कारण. समजा सद्गुरूंनी अनुग्रह दिला तर अर्थातच सद्गुरूच त्याला कारण. आणि साधनासुद्धा सद्गुरू कृपेनेच होते, म्हणून तिथेही सद्गुरूच कारण. आणि आत्मज्ञानसुद्धा त्यांच्याच कृपेनं होतं, म्हणून तिथेही सद्गुरूच कारण. अशा रीतीनं सद्गुरूच सगळ्याला कारण आहेत. येथे सद्गुरूची कारण येर सर्व निःकारण, त्यांची प्राप्तीच अत्यावश्यक आहे, तरच आत्मज्ञान होऊन नरदेहाचं सार्थक होतं. बाकी सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. समर्थ म्हणतात, तथापि सांगो ओळखण सत्शिष्याची. असा आहे तरी आता सत्शिष्याची लक्षणं सांगतो असा आता ते म्हणत आहेत. म्हणजे जवळजवळ 18 ओव्यांनंतर. या 18 ओव्यांमध्ये जो विषय आपण विस्तृतपणे पाहिला तो सगळा लक्षात घेऊन आपण पुढची लक्षणं पाहायची आहेत. उजळणीमध्ये आता यथावकाश ती येतीलच. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.